आज मांडवगण फराटा येथे आपण व्यापारी सेलचे सचिव हरीमामा फराटे सर्वांना परिचित आहेत. त्यांच्या येथे चहा पिण्यासाठी आलो असता ही आज लक्ष्मीपूजन जे आहे हे लक्ष्मीपूजन खूप छान पद्धतीने करण्यात आलेले आहे आणि त्याबद्दल अशी सुंदरशी पूजा ही व्यावसायिकदृष्ट्या खूप छान पद्धतीने करण्यात आलेली आहे. हरिमामांचं त्याबद्दल प्रत्येक उपक्रमामध्ये कौतुकच होत असतं. हरिमामा फराटे हे प्रत्येक उत्सव असो सर्वसामान्यांच्या मदतीसाठी कार्यासाठी पुढं असतात. त्या दृष्टीने एक हरिमामांचा व्हिडिओ हा आम्ही आग्रह धरला, काढण्याची आमची इच्छा झाली. मामा, याबद्दल काय सांगाल आपण?
अ, दिवाळी सण हा अक्षरशः म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरा करत आहोत. मी या माध्यमातून अ, अनेक वेळा अ, पाठीमागच्या काळामध्ये मी सांगत होतो, कोरोना काळामध्ये खऱ्या अर्थानं दुकानदारांनी केलेली सेवा, स्थानिक दुकानदाराला आपण सर्व नागरिकांनी केलेलं सहकार्य, हे मागल्या हप्त्यात बी सांगितलं की सर्व दुका ग्राहकांनी तो ऑनलाईन सेवा न करता, ऑनलाईन पेमेंट न करता स्थानिक दुकानदाराकडून आपले खरेदी करावी.
हा एक संदेश हरिमामांचा खूप काही व्हायरल झाला बऱ्याच ग्रुपवरती, अतिशय महत्त्वाचा आहे.
आणि आणि त्याला त्या प्रतिसाद नागरिकांना दिला, त्याबद्दल मी सर्व नागरिकांचं मनापासून धन्यवाद देतो. पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाच्या वतीने सर्व नागरिकांना, व्यापारी बांधवांना आणि ग्राहकांना या शुभेच्छा देतो. सुख शांती भरभराट जाऊ हीच ईश्वरचरणी किंवा वाघेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.